महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. पावसाळी अधिवेशनाला 27 जूनपासून सुरुवात झाली आहे. यंदाचं अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. या अधिवेशनामध्ये महाविकास आघाडी वेगवेगळ्या मुद्द्यावर महायुतीला घेरण्याची शक्यता आहे. त्यातच आजही विरोधकांनी घोषणा दिल्या. गाजर हलवा सरकार घालवा असं म्हणत घोषणाबाजी केली.
गाजर हलवा, गाजर हलवा, गाजर हलवा, गाजर हलवा. अरे इकडे कर्ज, तिकडे कर्ज, इकडे कर्ज, तिकडे कर्ज, वर कर्ज, खाली कर्ज, वर कर्ज, खाली कर्ज.
महाराष्ट्राच्या डोक्यावर, महाराष्ट्राच्या डोक्यावर.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.